बघा, राणीचा जन्म 19 मे 1995 रोजी झाला असेल तर 12 मार्च 2017 रोजी तिचं वय काय? वय काढणे, लक्ष द्या, वय काढणे या घटकाशी संबंधित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास याच्यासाठी देतो की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितासाठी पर्याप्त वेळेमध्ये गोरगरीब लेकरांना यश मिळावं या हेतून माऊलीच्या कृपेनं राबतात, कष्टतात. लक्ष द्या. त्यामुळं जे प्रश्न नाही सापडत ते अवश्य विचारा. माझी थोडीशी दगदग वाचवा ही विनंती. आता वय काढणे हा प्रश्न सोडवायचा कसा? शेवटची ही जी तारीख आहे 12 मार्च 2017 याची मांडणी लक्षात घ्या. 2000 म्हणजे इथं साल मांडायचं 2017 पहिल्यांदा शेवटचं बरं का. 12 मार्च म्हणजे महिना किती आहे? मार्च म्हणजे तिसरा महिना आणि तारीख काय आहे तर 12 आहे. अशा पद्धतीची ही उलट मांडणी, पहिल्यांदा साल, नंतर महिना, नंतर दिवस. ओके, आता काय काढायचं? हे जन्माची तारीख जी आहे 19 मे 1995 इथं मांडायची. शेवटी पहिल्यांदा 12 मार्च 2017 ही तारीख मांडायची, नंतर ही जन्माची तारीख मांडायची 19 मे 1995. 1995 सालाखाली साल मांडा. महिना मे आहे म्हणजे पाचवा आहे सर, आणि तारीख 19 म्हणजे दिवसाच्या रकान्यामध्ये 19. अशा पद्धतीची ही मांडणी केली. गोष्टी लक्षात घ्या. आता इथं 2 मधून 9 गेले जरी तरी एकंदरीत 12 मधून 19 जात नाही. 19 पेक्षा 12 ही संख्या लहान आहे. वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा गणितीय गुणधर्म. मग करायचं काय? इथे एक गोष्ट क्लिअर करतो, लक्षात घ्या. जसं की याच्यातला हे महिने आहेत, याच्यातला एक महिना उसना घ्यायचा. एका महिन्यामध्ये ॲव्हरेजमध्ये 30 दिवस असतात. उसन्या घेतला एक महिना इकडे जाईल, इथं काय राहणार हे मोडून टाकतो, लक्ष द्या. इथं काय राहणार? एक महिना उसना घेऊन तिकडे जर दिवसामध्ये आपण रूपांतरित करत आहोत तर इथं राहा लागले 2 महिने लेकरांना.
ओके, आणि इकडं जो एक महिना गेला तो महिना त्याचे दिवस करायचे, म्हणजे एका महिन्यामध्ये 30 दिवस, 30 आणि हे 30 आणि 12 याची काय होईल आता बेरीज होईल. अर्थात इथं आकडा कोणता बनणार? 42 बनणार. हे लक्ष द्या, डिस्क्रिप्टिव्हली याच्यासाठी सांगायला लागलो की तुमच्या लक्षात यावं. आता 2 मधून 9 काढा, अर्थात 12तून 9 गेले, 9 आणि 3 12. ओके, इथं देऊन टाका, इथं राहिले 2, म्हणजे 3 आणि 9 12 2, हातचा आला 1, 3 आणि 1 4. ओके, आता या 2 मधून 5 जात नाही सर, अशी एक अडचण आली. मग इथे एक बंदाच्या बंद साल उसणं घ्या, 2017 सालातून एक साल उसणं गेलं म्हणजे कमी झालं, म्हणजे ही तारीख काय बनणार? 2016 बनणार. एक साल उसणं तिकडं घेतलं या महिन्यासाठी, म्हणजे आता सालाचे महिन्यामध्ये रूपांतरण करायचे. एका सालामध्ये 12 महिने असतात, मग 12 महिने आणि हे पूर्वीचे इथं 2 राहिलेले, या 2 पदांची जी बेरीज आहे ती बेरीज 12 आणि 2 14 इथं मांडा. आता या 14तून हे 5 वजा करा, 14तून 5 गेले 9 सर. मग आता इथं 2016 मधून 1995 वजा करत असताना 6तून 5 गेले 1 राहिले सर, एकातून 9 म्हणजे जात नाही सर. मग 11तून 9 घाला, 9 आणि 2 11 इथं देऊन टाका 10, 0 इथं 0, म्हणजे 21 वर्ष. राणीचं 12 मार्च 2017, राणीचं 12 मार्च 2017 रोजीचं वय काय तर 21 वर्ष 9 महिने आणि 23 दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊलीच्या उपदेशानं वाघसर राबतात, कष्टतात. कशासाठी? तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह ग्रुप याच्यासाठी आहे की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. हे सगळं माऊलीच्या अनुग्रहाने. लक्ष द्या. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनतो. तुम्ही सुद्धा आणि दररोज अभ्यासली गेलेली हे जे प्रश्न आहेत तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
वय काढणे, दिनदर्शिका, संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.